नमस्कार. पेन्शनर्स असोसिएशन व विनोद बोराडे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्त्री मनाचा आरसा या नाट्यमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य doctor V K Kothekar sir, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उद्घाटक सौभाग्यवती उर्मिला विनोदराव बोराडे, कार्यक्रमाच्या संयोजिका सौभाग्यवती रोहिणी अनिल कुलकर्णी यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गंगाधर गळगे यांनी केले. आठ मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त स्त्रियांच्या जीवनावरील गाजलेल्या विविध नाट्यप्रसंगाचे सादरीकरण स्त्री मनाचा आरसा या नाट्यप्रसंगातून करण्यात आले. स्त्री जीवनाचा काळाबरोबर बदलत गेलेला प्रवास विविध नाट्यप्रसंगातून उलगडला गेला. सेलूतील श्रोत्यांची, प्रेक्षकांची मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थिती होती. पाहुयात या स्त्री मनाचा आरसा या कार्यक्रमातील पहिला नाट्यप्रसंग.
चार चौघी हा या नाटकाचा विषय. चार चौघी ह्या नाटकाचा विषय हा चाकोरी बाहेरचा, समाज व्यवस्थेच्या प्रचलित रूढी परंपरांना छेद देणारा. यातील स्त्रिया बंडखोर वाटल्या तरीही वास्तव आहे. या नाटकातील स्त्री पात्राला स्वतःच मन आहे. वादळातही दीपस्तंभासारखे खंबीर व अचल उभे राहण्याची क्षमता आहे. अर्थातच प्रशांत दळवीचं नाटक चार चौघी अतिशय गाजलेलं, स्त्रीमतवादी, स्त्रियांना मन आणि भावना आहेत, रूढी परंपरेत त्या जखडलेल्या असू नये हे सांगणारं हे नाटक अतिशय प्रक्षोभक नाटक. या नाटकातलेच एक एक प्रसंग आम्ही इथे सादर करणार आहोत. आई गीता मुळावेकर, विद्या शुभदा सुभेदार, वैजू माधवी पिंगळे, विनिता सरिता उमरीकर.
केलं सगळं. जा, ओढ किंचाळ मोठ्याने. असंच म्हणाला ना तो? तुझ्या आईने नाही एका परपुरुषाला नादाला लावलं? तुझ्या वडिलांनी नाही दोन संसार केले? जा, तुझ्या आईला विचार आधी. दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करताना लाज नाही वाटली तिला? असंच म्हणाला ना तो? तोच म्हणायचा राहिला होता. तूही बोल, मला काय वाटेल, मी तुझ्यासाठी किस- किती झिजले याचा अजिबात विचार करू नकोस. तसंही माझं सगळं आयुष्य भयानकच गेलं. मी रोज एक एक नवीन मला मी जगते ते रोज कोणीतरी एक नवीन माणूस मला भेटतो.
केस पिकलेत माझे. रिटायरमेंटसाठी एक वर्ष उरले, तरी अजूनही रोज सकाळी उठताना माझ्या छातीत धस्स होतं. मी स्थिर नजरेने बघू शकेन की नाही याची भीती वाटते मला. जणू काही हे सगळं कालच घडून गेल्यासारखं वाटतं. ही चूक माझ्या हातून कालच घडून गेल्यासारखी वाटते मला.
आई, आई, प्लीज तू बस.
अगं, स्त्री पुरुष असमानता हाच या समस्यांचा पाया आहे बघ. पुरुषांना स्त्री ही फक्त देखणी हवी, बाकी विद्वत्तेपासून वयापर्यंत नवऱ्यापेक्षा खुचीच असावी. आता आपल्या विद्याचंच बघ ना, एवढी M A sociology first class, doctorate मिळवलेली, चांगली प्रोफेसरची नोकरी, पुढे त्या आशिषशी लग्न जमवलं है ना. अगं विद्या, ये ये, बस बाळा बस. काय झालं? मीनू, आशिष ठीक आहेत ना सगळे?
कोण समजतो हा स्वतःला? कोण समजतो हा मला? त्याला काय वाटले? कोण समजतो तो स्वतःला? कोण समजतो तो मला? त्याला काय वाटले मी गरीब अडाणी बाईसारखी त्याचे वाटेल ते धंदे मुकाट्याने सहन करेल? आई, मी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. माझे विद्यार्थी आणि माझे कलीग यांना माझ्याबद्दल आदर आहे. कोणत्याही सेमिनारमध्ये माझ्या पेपर रिडिंगकडे लक्ष असतं सगळ्यांचं. आणि हा आशिष ओनली ग्रॅज्युएट, एका जर्नलिझमचा भिकारडा सर्टिफिकेट कोर्स, इंग्लिश मॅगझिन मध्ये नोकरी करतो. कोण स्वतःला कलेक्टर समजतो का तो? पण आई, मी कधीही काहीही कमी पडू दिलं नाही. I always tried my best to satisfy him. आई, याचे एक नवीनच प्रकरण सुरू झाले. कोण हलकट रिपोर्टर पोरगी, गीता पानट नावाची. अगं, चांगली दीड वर्षाची गोड मुलगी आहे आम्हाला, आणि हा सतत बाहेर असतो.
फसवलं, फसवलं त्याने मला. माझा पाणउतारा केला, माझी सगळी त्वचा सोलून रक्तबंबाळ केली. जाऊ दे, तुला तरी बोलण्यात काय. आई, मीनू खूप रडत असेल, तिची दुधाची पण वेळ झाली. येते मी, रात्री बोलू निवांत. येते ग मी, येते ग मी.
आई, आई, अगं काय झालं वैजू? काय झालं?
आई, मी घटस्फोटही देणार नाही आणि मी अबॉर्शनही करणार नाही. मी त्याच्यासोबत राहील, तो कसाही असला तरीही. त्याचा वंश बहरेल. दरवर्षी आमच्या घरी पाळणा हलेल. Don't worry. त्याच्याशी घटस्फोट त्याच्याशी घटस्फोट मी कोणत्या आधारावर घेणार ग? अगं, घटस्फोटासाठीही कारणे द्यावी लागतात. तो सशक्त निरोगी आहे, धड धाकट आहे, चांगला खातो पितो, रोज रात्री बायको बरोबर करायची कृतीही आवडीने करतो. तो शंडही नाही, हेही सिद्ध झालंय आता. तो बायकोला मारत झोडत नाही, त्याला कुठला असह्य रोगही नाही, की त्याचे बाहेर कुठेही प्रकरण नाही. अशा दिव्यांग मदनाच्या पुतळ्याला मी कोणत्या आधारावर घटस्फोट देणार ग? माझा नवरा कर्तबगार नाही, तो मला पती म्हणून आवडेनासा झालाय, ह्या आधारावर नाही मिळत ग अजून घटस्फोट. जसं एखाद्या पुरुषाने एखाद्या सुंदर मठ्ठ बाईला बायको म्हणून फिरवण्यात जी धन्यता मानतो, तसंच एखाद्या स्त्रीने एखाद्या सुंदर मठ्ठ बाईला पती म्हणून बाईला पती म्हणून फिरवण्यास काय हरकत आहे?
काय सारखं.
हा, तसा तो नक्कीच देखणा आहे.
आई, आई, आई,
अगं तुझं काय आता विणे?
आई, आई, मला तुला काहीतरी सांगायचंय.
बोल बाई, बोल बाई, बोल.
आई, प्रकाश आणि वीरेनशिवाय मी राहू शकत नाही ग. ती दोघंही मला देहमनाने दोन भिन्न पुरुष म्हणूनच आवडली आहेत. त्या दोघांपैकी एक जरी नसेल ना तर माझी कुटुंबाची कल्पनाच अधुरी राहील असं वाटतंय. प्रकाशची हुशारी, त्याचं वाचन, वीरेनची धडाडी यातून आपण खूप वेगळं आयुष्य जगू असं वाटलं होतं. दोघांसोबत राहून पूर्ण संसार करावा.
पण विनी, ते दोघे तयार आहेत का?
प्रकाश हो म्हणे.
प्रकाश आणि वीरेन यांना काही बोलायचं असेल ना तर इथे आत्ताच बोला म्हणा.
आई म्हणते, पन्नास वर्षानंतर घ्यायचे निर्णय जेव्हा आपण आधीच घेतो तेव्हा पुढे होणाऱ्या मुलांचाही विचार करायला हवा. दीदी म्हणते, एका स्त्रीने दोन पुरुषांबरोबर राहणं हे फक्त महाभारतातच शक्य होतं. दीदीला तर माझ्यासाठी प्रकाश योग्य वाटतो, तर वैजू म्हणते, वीरेन स्टेबिलिटीच्या दृष्टीने वीरेन इतका गोड मुलगा शोधूनही सापडणार नाही. प्रकाश तर एकत्र राहण्याचा निर्णय हा आजकालच्या मुलींच्या भौतिक सुखातून आलाय, तर वीरेनची तर तिघांनी एकत्र राहण्याची तयारी आहे, पण पण त्याला त्याचं घर सोडावं लागेल. प्रकाशला तर एकत्र राहणंच गैर वाटतंय. गुंता सोडवावा लागेल, गुंता सोडवावा लागेल शेवटी माझा मलाच. सगळे आजूबाजूला असूनही आशेभरी किती एकटे असतोत ना आपण. प्रकाश, वीरेन, मी तुम्हा दोघांपैकी कुणाही एकाशी लग्न करू शकणार नाही. एकाशी लग्न करून दुसऱ्याबद्दल मनात कप्पा ठेवायचा हा अप्रामाणिकपणा मला जमणार नाही. मी तशीच राहील, तशीच एकटी. आई, आई, अगदी चुकीचा निर्णय का ग माझा?